सर्व अंगणवाडी सेविका त्यांना माझा नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज जे आपलं P M V M M V वायचं जे ॲप आहे त्याच्यामध्ये एक नवीन अपडेट उपलब्ध करून देण्यात आला आहे, जे की आहे एक पॉईंट एक पॉईंट दोन. तर हे जे नवीन अपडेट उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे, तर याच्यामध्ये आपले जी फॉर्म भरण्याची प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा बदल करण्यात आलेला आहे. तर या बदलासंदर्भात एक परिपत्रक आपले जे आयुक्तालय आहे नवी मुंबई यांनी जाहीर केलं होतं, ते देखील आपण आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. तर त्यानुसारच आता जे हे अपडेट आहे ते अपडेट आपल्याला उपलब्ध करून देण्यात आले आहे, म्हणजे त्या परिपत्रकाची अंमलबजावणी त्या या अपडेटनुसार करण्यात आली आहे. तर याच्यानुसार फॉर्म भरण्याच्या प्रक्रियेमध्ये एक महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे. तो बदल कोणता आहे हे पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर मी सुरुवातीला भाषा निवडून घेते, त्यानंतर आपण फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पाहूया. तर डा डेटा एंट्रीनंतर बेनिफिशरी रजिस्ट्रेशनमध्ये आपण जाऊया. तर जी फॉर्म भरण्याची प्रक्रिया आहे ती जो आपला पात्रता निकष आहे किंवा त्या पात्रता निकषाचा क्रमांक आणि त्याचा जो फोटो आपण अपलोड करत होतो इथपर्यंत, तर याच्या फॉर्म भरण्याच्या प्रक्रियेमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही आहे. तर तो बदल जो आहे तो आहे माता बाल संरक्षण कार्ड म्हणजे एम सी पी कार्डचा जो तपशील आपण भरत होतो त्याच्यामध्ये हा महत्त्वाचा बदल करण्यात आलेला आहे. तर इथं पहा, आपण पूर्वी ज्याप्रमाणे पात्रता निकषामध्ये डॉक्युमेंट निवडत होतो त्याचप्रमाणे इथं आपल्याला आता सुरुवातीला जे आपण डॉक्युमेंटचा फोटो अपलोड करणार आहोत त्याच्या आपल्याला सुरुवातीला इथं डॉक्युमेंट निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं तो त्या डॉक्युमेंटचा नंबर आपल्याला टाकायचा आहे आणि इथं कंपल्सरी एक मात्र आहे की एम सी पी कार्डची जी नोंदणीची दिनांक आहे ती इथं आपल्याला भरावीच लागणार आहे. याच्यामध्ये वरी तुम्ही कोणतं जरी डॉक्युमेंट सिलेक्ट केलं तरी एम सी पी कार्डची जी नोंदणीची दिनांक आहे ती मात्र इथं तुम्हाला टाकावीच लागणार आहे. तर आपण या निकषावरती जाऊन पाहूया की याच्यामध्ये कोणते पर्याय आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तर पहा, याच्यावरती सुरुवातीला तुम्हाला टच करायचं आहे. त्यानंतर इथं पहा एम सी टी एस म्हणजे mother and child tracking system जे आहे याचा जो काही I I D आहे तो जर तुमच्याकडे उपलब्ध असेल तर इथं तुम्ही टच करून तो निवडू शकता. त्यानंतर R C H I D, reproductive and child health identification number, तर R C H I D जर तुमच्याकडे उपलब्ध असेल तर तुम्ही म्हणजे माता बाल संरक्षण कार्डवरती जर R C H I D उपलब्ध असेल तर तुम्ही इथं टच करून हा पर्याय निवडू शकता. त्यानंतर एम सी पी म्हणजे mother and child protection card रजिस्ट्रेशनचा number जर तुमच्याकडे उपलब्ध असेल तर इथं तुम्ही हा पर्याय निवडू शकता. आणि नवीन जो पर्याय आहे तर याच्यामध्ये आहे आपला आभा number, Ayushman Bharat health account I D. तर तुमच्याकडे जर आभा कार्ड त्या मातेचं उपलब्ध असेल तर तुम्ही इथं आभा हा पर्याय निवडू शकता. याच्यामधील तुम्ही जे काही डॉक्युमेंट निवडणार आहात याचाच तुम्हाला तुम पुढे नंबर टाकायचा आहे आणि त्याचंच तुम्हाला फोटो अपलोड करावा लागणार आहे. तर इथं आपल्याला आपल्याकडे आभा कार्ड जे आहे ते आपण सहजासहजी उपलब्ध होऊ शकतं आपल्याला. आभा कार्ड जर तुम्ही निवडलं तर तुम्ही इथं किंवा यापैकी कोणतंही जर तुमच्याकडे सहजासहजी उपलब्ध होत असेल तर तुम्ही निवडू शकता. जे वरी डॉक्युमेंट तुम्ही निवडला आहे त्याचा जो काही क्रमांक असेल तो इथं तुम्हाला टाकायचा आहे. म्हणजे M C T S number टाका किंवा R C H I D टाका किंवा एम सी पी कार्डचा रजिस्ट्रेशनचा नंबर टाका किंवा आभा आय डीचा क्रमांक इथं तुम्ही टाकू शकता. त्यानंतर यापैकी एक टाकल्यानंतर इथं एम सी पी कार्डचा जो नोंदणीचा क्र दिनांक आहे ते इथं तुम्हाला टाकायचा आहे. आणि वरी जे काही तुम्ही डॉक्युमेंट निवडला आहे म्हणजेच M C T S card, R C H I म्हणजे मदर अँड चाइल्डचं कार्ड किंवा आभा कार्ड जर निव यापैकी इथं जे तुम्ही डॉक्युमेंट निवडला आहे त्याचाच तुम्हाला इथं नंबर टाकायचा आहे आणि त्याचाच फोटो तुम्हाला इथं अपलोड करायचा आहे. तर हा आता तुम्ही तुम्हाला R C H I D compulsory नाही आहे याच्यासाठी. या चारीपैकी तुमच्याकडे जे काय उपलब्ध होईल त्याचा तुम्ही नंबर टाकून फोटो अपलोड करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला सहजासहजी आभा आभा कार्ड जे आहे ते उपलब्ध होऊ शकतं, त्यामुळे आपण आभा कार्डचा उपयोग करून हा फॉर्म आता भरू शकतो. तर एवढाच एक महत्त्वाचा बदल यांनी याच्यामध्ये केलेला आहे. म्हणजे आता तुम्ही आभा कार्डवरून देखील हा फॉर्मचे रजिस्ट्रेशन करू शकता. तर व्हिडिओ याच्यासाठीच बनवला होता, एवढेच अपडेट यानुसार याच्यामध्ये चेंज केलेले आहेत. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.